दोडक्यांची कोरडी भाजी तर आपण नेहमीच बनवतो. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने झटपट बनणारी परंतु चविष्ट अशी मसाल्यातील दोडक्यांची भाजी बनवणार आहोत. नमस्कार, Geetas Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. चला लागूया याच्या तयारीला. सर्वप्रथम दोडके आपण यांच्या ज्या शिरा आहेत त्या काढून घेणार आहोत. शिरा काढून झाल्या की आपण यांचे लांब काप करणार आहोत. आवडीनुसार तुम्ही लहान मोठे काप करू शकता. यामध्ये मोठ्या बिया होत्या त्यामुळे मी यातल्या बिया काढून घेत आहे. तुम्ही जर कोवळे दोडके वापरत असाल तर बिया काढायची गरज नाही. उभे चार काप टाकून यात फिलिंग भरू शकतात. एका पातेल्यामध्ये आपण आवडीनुसार लाल तिखट, थोडीशी हळद, यानंतर आवडीनुसार कांदा लसूण मसाला, यानंतर थोडासा गरम मसाला, थोडीशी धनेपूड, हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून यात आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. पाणी घातल्यानंतर सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि पाच ते दहा मिनटं साईडला ठेवून देऊया. फिलिंगसाठी येथे मी घेतलेले आहेत शेंगदाणे. शेंगदाणे थोडे भाजत आले की त्यात टाकणार आहे खोबरं. यात आता टाकणार आहे पांढरे तीळ. अगदी दोन मिनटं भाजून झाले की आपण हे मसाला काढून घेणार आहोत. सर्व साहित्य थंड झालं की मिक्सरमध्ये हे वाटून घेऊयात. तयार केलेलं आपण जे मसाल्याचं मिश्रण होतं त्यात हे फिलिंगसाठी तयार केलेलं मिश्रण टाकूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यात तुम्ही चवीनुसार मीठ टाकायचं आहे. संपूर्ण भाजीला आपल्याला मीठ लागेल तेवढं मीठ यात टाकून घ्यायचं आहे. अंदाज येत नसेल तर थोडंसं मीठ यात टाकून नंतर भाजी तयार होते तेव्हाही टाकू शकतात. फिलिंग आता व्यवस्थित भरून घेणार आहोत.
फिलिंग करून झाल्यानंतर जरी मसाला उरत असेल तरी तो आपण भाजीमध्ये टाकून घेऊ शकतो. इथे दोडके व्यवस्थित भरले गेले आहे. एका कढईमध्ये तेल घेतलं आहे. इथे मी शेंगदाण्याचे घाण्याचे तेल वापरत आहे. तेल गरम झालं की यात जिरे, मोहरी आणि अख्खा लसूण व्यवस्थित परतून घेणार आहोत. लसणाची तुम्ही पेस्टही घालू शकतात. यात आता आपण घालणार आहोत फिलिंग केलेले दोडके. व्यवस्थित हे पण परतून घ्यायचे आहेत. एक दोन मिनटं आपण झाकण ठेवणार आहोत. मसालाही आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. यात आता आपण दोडके शिजेल इतपत पाणी घालणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून झालं की कमी आचेवर आपण भाजी झाकून ठेवणार आहोत. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित दोडके होत आहेत. दोडके मऊ शिजले की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. दोडके जर कोवळे असतील तर लवकर शिजतील आणि जर कोवळे नसतील तर यात अधिक पाणी लागेल. येथे आपले मसाल्याची dodkyanchi bhaji तयार झालेली आहे. अगदी झटपट. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा प्रकारची रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल.